माझं नाव मयुर मधुकर मोहीते, राहणार केळशी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. गेली 4 वर्ष माझी सातत्यानं एकच विभाग, एकच प्रश्नावरती उपोषण माझं चालू आहे. राकेश जाधव यांनी केलेल्या भ्रष्टाचाराबद्दल पहिल्यांदा पण मी त्याच्यावरती बोललेलो, पहिल्यांदा पण सोशल मीडियावरती त्याचं भरपूर TV चॅनलला पण आलेलं, त्याच्यावरती वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. हां, आता पण तसाच वेळखाऊ प्रकार चाललेला आहे. म्हणजे गेली 4 वर्ष यांनी कुठली काय कारवाई केली, साधा मेमोसुद्धा देऊ शकलेला नाहीत. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. दारूच्या नशेमध्ये तो पाईप घेऊन एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला अक्षरशः तिथं तो धमकी देतोय, लात मारण्याचा प्रयत्न करतोय आणि शिवीगाळ करतोय. हे स्पष्ट दिसत असताना सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही. म्हणजे याला एकाच ऑफिसमध्ये त्याला 10 वर्ष ठेवला आहे एकाच ऑफिसमध्ये. दुसरा प्रकार म्हणजे हाईट, म्हणजे जवळजवळ टेंडरला निघालेल्या कामाचं नाव होतं 1 जेटी आणि 2 मच्छी ओटे बुरोंडी येथे बांधणे. आणि प्रत्यक्षात जागेवर जर गेलात तर तुम्हाला दिसेल की मेरीटाईमचा बंधारा होता आणि त्याच्यावरती कॉन्क्रीट टाकलं आहे. दोन्ही साईडला भिंती, तिन्ही साईडला भिंती बांधलेल्या नाही आहेत आणि वरचा लेअर कोटिंग निघून गेलेला आहे. म्हणजे किती चांगल्या क्वालिटीचं काम झालेलं आहे तुम्ही बघू शकता. तरी एवढं सगळे पुरावे देऊन सुद्धा, पहिल्यांदा पण पुरावे दिलेले तरीही कारवाई करण्यात आली नाही. नुसते पत्राने पत्र खेळतायत. म्हणजे एखाद्या माणसाला मारायचा कसा, तर पत्र पत्र देऊन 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 मारायचा, म्हणजे समोरच्या माणसाची सहनशीलता संपते. पण स्वतःच्या अधिकाराच्या ह्याच्यामध्ये काही अधिकारी कारवाई करू शकत नाहीत. म्हणजे स्वतःच्या ऑफिसमध्ये एखाद्या जर का शिपायाने किंवा कोणी जरी येऊन दुसऱ्या म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्याला शिवीगाळ जर केली तर त्याला लगेच कारवाई होते. मग ह्याला अभय कोणाचं आहे, त्याच्या मागं आहे तरी कोण, ते तरी स्पष्ट करा. तुम्हाला द्यायचे नसतील तर तसं लेखी कळवा की आम्ही ह्या विषयामध्ये त्याला कोणतीही कारवाई करू शकत नाही, आम्ही त्याला काही करू शकत नाही, शासन देऊ शकत नाही. कितीही तुम्ही उपोषणं करा, कितीही तुम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करा, आम्ही त्याला काही उत्तर देऊ शकत नाही. तेही द्यायला तयार नाही आहेत. फक्त चौकशी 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 अशी पत्र पाठवतात. तुमच्याकडनं हे झालं म्हणजे आमच्याकडनं सगळं तुम्ही घ्यायचं, मग तुम्ही कामं कशाला करायची? त्या खुर्चीवर बसला तरी कशाला? त्या खुर्चीवर बसून करताय तरी काय? कामं तुम्हीच करताय, वर्क ऑर्डर तुमच्याकडेच निघतायत, टेंडर तुम्हीच काढताय, त्याच्यानंतर त्या एस्टिमेट तुम्हीच बनवताय, त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे पण तुम्हीच देताय. जागा फक्त या लोकांच्या सर्वसामान्याचा शासनाचा पैसा तुम्ही फक्त वाया घालवण्याचं काम करताय. तुम्ही एवढा तरी विचार करायला पाहिजे होतात की त्या राकेश जाधवनी किती ड्युट्या केल्यात वर्षभरामध्ये, किती सुट्ट्या घेतल्यात. मागील 3 वर्षाचा रेकॉर्ड काढून बघावा अक्षरशः की त्यांनी किती सुट्ट्या घेतल्यात, किती त्यानं इलेक्शनच्या ड्युट्या केल्यात. एखाद्या शिक्षकांनी जर इलेक्शन ड्युटी केली नाही तर त्याला तात्काळ निलंबन केलंय, कामावरनं काढून टाकलंय. मग ह्याच्यावरती कोणतीही कारवाई होत नाही. मग नक्की चाललंय तरी काय शासनाचं?
मागील 2 वर्षापासून तुम्ही वारंवार शासनाला निवेदन देताय की आरोपी राकेश जाधव यांच्यावर कारवाई करा, पण शासन याकडे दुर्लक्ष करते. काय सांगा?
शासन त्यासाठीच दुर्लक्ष करतंय ना, कारण की वरचे एकच त्याच्यामध्ये गुंतलेला नाही आहे, त्याच्याबरोबर अधिकारी पण वरचे पण गुंतले असणार आहेत. कारण की वरच्या अधिकाऱ्याने जर पाहणी केली असती कामांमध्ये तर खालच्या अधिकाऱ्याची हिंमतच झाली नसती. त्यामुळे हे एकमेकाशी बांधले गेलेले आहेत.
यामध्ये तुम्हाला काय वाटतं की राकेश जाधव यांना कुणाचा पाठिंबा आहे का यामध्ये?
साहजिकच आहे, 4 वर्ष जर एखादा सर्वसामान्य माणूस जर उपोषण न्याय मागण्यासाठी आंदोलनं करतोय, उपाशीपोटी राहतोय, वारंवार त्याला प्रयत्न करतोय आणि जर का तुमच्याकडनं जर का त्याला प्रतिसाद मिळत नसेल तर
शासनाला काय विनंती आहे तुमच्या, काय मागण्या त्या लवकर पूर्ण व्हाव्या?
मी माझ्या लेखी स्वरूपात मागण्या कळवलेल्या आहेत की त्यांनी माझ्या लेखी मागण्या जर पूर्ण केल्या तर मी उपोषण मागे घ्यायला तयार आहे.
2025 वर्ष नवीन वर्ष सुरू झाले, नक्कीच तुम्हाला शासन न्याय देईल का?
अपेक्षा आहे, नवीन सरकार स्थापन झालं आहे, नवीन वर्ष सुरुवात झाली आहे, त्यामुळे माझा हा लढा कायम चालूच राहणार आहे.